नमो पार्वतीपती, हर हर महादेव. मित्रांनो, तर आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री आहे, तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी आमच्या सागवे गावातील कारिवणे वाडीमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण वाजले सकाळचे 8:30. तर मित्रांनो, आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो कारिवणे याच्या इथे. इथून आतमध्ये जायचं आहे.
हा फेरा घेतोय. काय रे फोन?
काय?
फोन या खाली जावा.
या देवराईमध्ये मूळधनी निरंकारी महापुरुष देवस्थान आहे. इथे आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण घनदाट झाडे आहे या साईडला. हा आपल्या देवळाकडे जाणारा रस्ता आहे. तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथे. तर इथून आपण आतमध्ये जाऊया. सध्या मंदिराचं काम हे चालू आहे, पूर्ण झालेलं नाही अजूनपर्यंत. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया.
तर अभिषेकला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकता. आमच्या सागवे गावाचं ग्रामदैवत रामेश्वर महाराज यांची मूर्ती आहे. मंदिराचं आजूबाजूचं वातावरण देखील प्रसन्न असं आहे.
सत्ता सत्ता अनुभवाचे जापाचे जाबो पाचाचो आकार बारो आकार जाबो तू तू रामेश्वर महाराजा राजो त्याप्रमाणे तुझा महाशिवरात्रीचा वार्षिक तसं आपलं तुका वार्षिक श्रीपतीला मान्य करून घे आणि जे काही येणारे भाविक भक्त ते तुझ्या चरणापर्यंत येतील. आज त्या लेकरांका कुठलं नाश न त्रास न होत अशी खबरदारी घेऊन जी यवतलेली कामा चांगले तऱ्हेत पार पाडून तू हे महाराजा रामेश्वर महाराजा गावराटी चतुर्शीने तू आज 12 5 12 गाव 12 गाव चतुर्शीने तू गाडी थळतो गाडी आज उभो करून या वेळापासून लेकरांना सगळ्यांना सुखपती देऊन तुझ्या मंदिरात येण्याची बुद्धी देऊन काही अडला मडला असेल काय असेल त्यांचा बाजू करून आज लेकरांना सगळं सुखी ठेवतो. ते गावागिरमाचा चतुर्शीमेचा 12 मंडा 12 कडे राजवडे चार एवढे सर्व सुखी ठेवून सांभाळतो. गाव आता आपलं काम चालू करा. हर हर.
मुलांसाठी आज चित्रकला स्पर्धा आहे. खूप मोठ्या जास्त संख्येने चित्रकला स्पर्धेसाठी मुलं आपल्याला उपस्थित दिसत आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला माझे गुरुवर्य मुंडे सर या आजच्या दिवसाबद्दल सांगणार आहेत.
सागवे गोठिवरे पालिये नावळे पंचक्रोशीचे ग्रामदैवत श्री रामेश्वर या देवस्थानचा वार्षिक महाशिवरात्री उत्सव आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा होत आहे. या उत्सवानिमित्त या मंदिरामध्ये सकाळी शंकराच्या पूजनाने उत्सवाची सुरुवात झाली. त्यानंतर दिवसभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळ सत्रामध्ये गावातील भजनी मंडळांचं सुस्वर भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दुपारनंतर महिलांसाठी हळदीकुंकू समारंभ ठेवण्यात आलेला आहे. रात्री पालखी मिरवणूक होईल. त्यानंतर लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. असा दिवसभरातील या एकंदरीत हे कार्यक्रम आहेत. हे मंदिर रामेश्वर मंदिर अगदी पुरातन आहे. सर्वसाधारणपणे 250 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला होता. त्यानंतर 2023मध्ये पुन्हा या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. सध्या जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. दरवर्षी अशा स्वरूपाचे कार्यक्रम या मंदिरामध्ये होत असतात आणि खास करून लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, तरी सर्व शिवभक्तांना विनम्र आवाहन करतो की त्यांनी मंदिर जीर्णोद्धारासाठी सढळ हस्ते मदत देऊन सहकार्य करावे. धन्यवाद.
लावण्याचा लावा, लावण्याचा लावा, त्रैलोक्याची शोभा, त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा. मनोहर तुगे अठ्ठावीस उभा पंढरीची शोभा, तुगे अठ्ठावीस उभा पंढरीची शोभा, तुगे अठ्ठावीस उभा पंढरीची शोभा, तुगे अठ्ठावीस उभा पंढरीची शोभा.
मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसंच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.